मस्त तयारी बियारी करून आता आम्ही ना दळण करायला बसलोय. काय देणार आहे नेमकं?
एक एक रुपया.
हा, एक एक रुपया, एक एक पाणीपुरीची प्लेट तरी मला देतात.
हा एक.
पाणीपुरीच्या ऐवजी ना कचोरी खाऊ घातली होती. मी कधीची मागे लागलेली तशीच भाजी करा.
अरविंद, तुझ्यासाठी गिफ्ट आहे बाबा, हे बघ. Birthday to you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आजची मॉर्निंग एकदम भारी झालेली आहे, कारण की आजचं वातावरण खूप मस्त आहे, कारण की बारीक बारीक पाऊस चालू आहे, आभाळ आलेलं आहे, ऊन तर बिलकुल पण नाही, थंडगार वातावरण आहे, एकदम भारी. मला नाही असलं वातावरण खूप जास्त आवडतं, पण पावसाळ्यात जी चिकचिक होते ना ती अजिबात आवडत नाही. काय करणार, पाऊस येणार तर चिकचिक तर होणारच. आमच्या घरापर्यंत पोहोचता पोहोचता ना पूर्ण पाया भरतात, गाडी भरते, चप्पल भरते, सगळे चिकचिक चिकचिक होऊन जाते. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि मला सर्वात आधी जेवण करायचं आहे, कारण की मला खूप जास्त भूक लागलेली आहे. ऍक्च्युली काल रात्री मी लवकर जेवले होते ना, त्यामुळे मला आज सकाळी लवकर भूक लागलेली. एकदा पटकन आता जेवण करून घेते. तर आज आमच्या घरी बनलेली आहे मसूरची डाळची भाजी आणि पोळी, आणि माझं फेवरेट कारलं सुद्धा आहे. मला हे असं वाफवलेलं कारलं ना खूप आवडतं, मी इतकं खाते माहिती का, खूप खूप जास्त आवडतं मला कारलं. या ठिकाणी मी जेवायला घेतलेलं आहे भाजी, पोळी, कारलं आणि लिंबूचं लोणचं. तर मस्त तयारी बियारी करून आता आम्ही ना दळण करायला बसलोय. आईनी तर आम्हाला दळण करायला बसवलेलं आहे.
काम लावलं.
इतक्या गोण्या आहे माहिती का, अजून तीन गोण्या बाकी आहे, तीन नाही चार, ही पण अर्धी बाकी आहे. काय कधी होईल एवढं?
मयूरला बोलवलं त्यासाठी.
हा, मयूरला पण बोलवलेलं आहे, आता मयूर पण निवडू लागणार आहे आम्हाला गहू. मयूर पण आलाय आता दळण करू लागायला.
करा चला.
करशील ना?
हा करतो.
येतं का पण?
हा येत.
काय येतं मयूर तुला?
सर्वच येतं मला.
काय येतं ते नीट सांग.
सर्वच येतं मला.
सर्वच येतं तुला?
हा.
ती भाषा एवढी भारी ना, एवढी भारी ना, आम्हाला एवढी आवडते ना ते बोललेलं ऐकायला, पण ते बोलतच नाही. व्हिडिओ चालू केला म्हणून बोलत नाही, ते लाजतंय. का रे आशिष आणि निवृत्ती कुठे आहे?
दुकानात येते.
काय करत होते दुकानात?
आणि ते का बसेला सध्या समजा कस्टमर आले की दाखवते कपडे गिपडे.
हो का?
हा.
आता निवडू लाग मग, चल.
हा. चला.
काय काम द्यायचं त्याला? त्याला हेच नाही, प्लेटच नाही त्याला ती अशी मोठी.
त्याला नाही निवडत.
एक हे पाहिजे अजून एक. बापरे बाप, तू बघितलं का आम्हाला आईंनी काय काम लावून दिलेलं आहे?
ऑल the best, चांगलं काम आहे.
गहू चाळायचं काम लावलेलं आहे.
आणि माझ्या मागे काम आहे सध्या दुकानाचे. गाईज, खूप जणांचे मला मेसेज येत आहे की दादा व्लॉग कर, व्लॉग कर, व्लॉग कर, बट माझा चेहरा बघून तुम्हाला कळत असेल की माझ्या मागे ऑलरेडी किती काम आहे. एकदा थोडंसं शॉपच्या कामातून मुक्त झालं ना की मला पण व्लॉग करायचे यार, मला पण आवडतं ना इंटरॅक्ट व्हायला. असं थोडी की मला माझं नुकसान बघून घ्यायला आवडतं, मला माझी माझी पब्लिक तुटलेली मला थोडी आवडणार आहे. मला पण व्लॉग करायचे, but due to some reason माझे व्लॉग येत नाहीये. थोडंसं शॉपचं काम आहे, एकदा हे कामं सगळे मार्गी लागले ना की मग ह्या कामातून मुक्त. कारण ॲट अ टाइम मी कुठल्याही एका कामालाच प्रॉपरली वेळ देऊ शकतो. जर मी ॲट अ टाइम दोन्ही नावेमध्ये पाय ठेवायची कोशिश केली तर कुठली तरी एक नाव माझी डुबून जाईल. म्हणून मला दोन्ही मॅनेज करत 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 पुढे चालणं आहे. थोडं बिझनेस पण मॅनेज करणं आहे, थोडे व्हिडिओ पण मॅनेज करणं आहे. आणि तुम्हाला सांगतो इतके कामं आपल्या बजाजनगरच्या शाखेचं काम चालू आहे तिथं मोठं एकदम. घराचं पण काम चालू होतं, होलसेलचं पण काम चालू होतं. त्याच्यात आपण आता होलसेलचं काम एवढं मोठं आहे की ब्रांचेस वगैरे आपण आता प्रत्येक शहरात तालुक्यात आपल्या शाखा द्यायचं काम चालू केलेलं आहे. मग आता हे सर्व काम आहे आणि मग त्याच्यातून वेळच नाही भेटत आहे. जेव्हा एकदा वेळ भेटेल मग तेव्हा भरपूर ब्लॉग येतील.
हम्म संपला.
हम्म हम्म हम्म. कडक पोळी करा आता
आता ऋषीला भूक लागलेली, त्याच्यासाठी मी पराठा बनवणार आहे. तो दुधासोबत पराठा खाणार आहे. का रे, दुधासोबतच खायचा का तिखट पराठा करू?
दुधासोबत.
तर आता ऋषीला आहे ना मी पराठा, दूध आणि ऍपल कापून दिलेलं आहे. कसं खातोय छोट्या लेकरावानी. एवढंच जेवतो तू ऋषी, एवढंस बिलकुल छोटं लेकरू केवढं, मग थोडंसंच आहे.
एवढंच आहे का हे? हम्म.
तू किती मोठा, तू जेवला कसा पाहिजे मस्त.
बरे, कमी जेवण आहे, कमी दाणे लागते.
नको लागू दे जास्त दाणे, पण तू चांगला जेवत जा, मस्त तब्येत बिब्येत कर. मध्ये मध्ये तुझ्या जिम जॉईन केली होती ना तेव्हा तुझी बॉडी बिडी मस्त झाली होती, आता परत पंक्चर झाला तू.
Coming soon.
तर आईने आमच्याकडून आता दोन गोणे निवडून घेतलेले. आता आम्हाला काय देणार आहे नेमकं?
एक एक रुपया.
हा, एक एक रुपया, एक एक पाणीपुरीची प्लेट तरी मला देतात.
हा, एक एक पाणी प्लेट ना.
हा प्लेट त्या बाबाला म्हणायचं एक पाणीपुरीची प्लेट द्या मला, एक यांना एक त्याला एक,
बरोबर देतो मला तो मग. तुला रे, तुला एक खाणे का अर्धी?
नाही, दोन.
दोन, त्याला दोन, मला एक. हा तुम्हाला किती पटकन सांगून घ्या.
दोन काही.
<laughs> दोन, हा दोन झाले गोणे. अजून जर एक केली तर मग तीन पाणीपुरीची प्लेट. काय काय हा म्हणत नाही हो मनापासून
हाव
पहिले तुम्ही
सोडा.
ना, आता सांगते मयूर, तू काय कर
काम करा. हा.
ब्लॉग मध्ये नीट. हा
मयूर, आपल्याला तेल घेऊन ये, पप्पा पैसे द्यायले आपल्याला.
काय घेऊन ये?
तेल.
तेल, तेल तुल नाही, आम्हाला पाणीपुरी खायची आहे.
आणि आता पाणीपुरी घेऊन ये आपल्याला.
हा
हा.
हा?
काय मयूर, ज्याला ज्याला जितके जितके प्लेट खायचे तितके आण.
हा, येऊन येतो पाणी.
प्लेटी रिकामी आण त्या बाबा खाण्याच्या.
बाबा त्या प्लेट देणं लय मुश- मुश्किल काम आहे. बाबा ते पाणीपुरी तरी देईल.
नाही ना, प्लेटी देणार रिकाम्या.
हम्म लय रिकाम्या प्लेटी कसं रिकाम टवळा माणूस का रिकाम टवळं कुठं चढतंय.
हा, चल.
हे निवडू लागा आम्हाला, चल
चल बाळा, चल.
चल पटकन.
मला नाही येत.
आमचं दळण झालेलं आहे डन, एकदम मस्तपैकी तीन गोण्या दळण केलं. आणि आईने आम्हाला पाणीपुरीच्या ऐवजी ना कचोरी खाऊ घातली होती. आणि आता लागलोय आम्ही स्वयंपाकाला. आज नागपंचमी स्पेशल आहे ना, आमच्याकडे पुरी आणि भाजी बनणार आहे. तर भाजी वांग्याची भाजी राहणार आहे. भंडाऱ्यामध्ये नसते का वांग्याची भाजी, तशी भाजी बनवता आई. त्यांनी एकदा बनवली होती, ती आम्हाला इतकी आवडली होती, इतकी आवडली होती, म्हणून त्यांना वाटलं यावेळेस पण त्यांना सेम तशीच बनवा. वांग्याची भाजी सेम झाली पाहिजे मागच्या सारखी. एक तर किती दिवसानंतर केली मी, कधीची मागे लागलेली तशीच भाजी करा. हा होईल ना सेम?
काय म्हणतो, ऑलमोस्ट झाली पाहिजे.
वाटलंच तर काय लिहून ठेवत जा बरं कशी बनवली
ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट नाही, सेमच झाली पाहिजे, एकदम सेम, बिलकुल
आम्हाला वाटतं ना की तशीच व्हा.
एकदम सेम झाली पाहिजे. जर सगळं तुम्ही तेच घेतलंय का आठवा बरोबर? अ सगळं घेतलंय ना बरोबर?
येतच तर राहत नाही ना आता.
लिहून ठेवायचं आणि मग व्हिडिओ करून ठेवायचा भाजी करताना काय काय टाकताय तिच्यात.
हा.
वास तर लय भारी येतोय.
आपल्याला नाही बी आवडली चालेल, पण त्या दोघांना आवडली पाहिजे.
नाही, मला पण आवडली पाहिजे आजची भाजी. मला ही लय दिवसांची खायची होती अशी, लय आवडली होती मला.
मीठ नाही टाकलं तू?
नाही नाही टाकलं. हर्षद पण ट्युशन वरून आलेला आहे आणि आमची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. या ठिकाणी पुऱ्या केलेल्या आहे आणि आता भजे तळणं चालू आहे.
मिरची भजी.
मिरची भजे पण आहे आणि कोणते हे बटाटे भजे पण आहे. अजून कोणता प्रकार नाही का भज्यांचा? बस झाला एवढाच.
अजून कशाची भाजी आहे?
आ?
वांग.
वांग्याची भाजी आहे, भंडारेवाली वांग्याची भाजी, पो पुरी.
बटाटा पाहिजे ना, पुरी बटाटा असतो.
नाही पण पुढं.
बैंगन आणि पुरी असती.
आलू बटाटा, आलू आणि पुरी असते.
नाही. आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. भाजी, पुरी, हे काय आहे लिंबू मिरची, म्हणजे शॉर्टकट मधलं लोणचं येते आणि हे मिरचीचा भजा आहे. अजून मिरचीचे भजे प्रोसेसिंग मध्ये म्हणून एकच आहे सध्याला. कशी झाली हर्षद भाजी?
लय भारी झालेली, टेस्टी.
लय भारी झाली.
हम्म.
मागच्या सारखी झाली का? मागे एकदा केली होती मम्मीनी तशी, तुला नसं आठवत, तू छोटा होत वाटतं तेव्हा.
काय माहित, छान आहे पण.
हम्म सेम नाही झाली तशी, पण यावेळेची भारी झाली अजून, मस्त.
तर काही आता मी आलोय घरी आणि आरू या साईडला आहे ना करतीये भजे आणि माझ्यासाठी पुरी भाजी केली आहे. माझ्यासाठीच केली का? स्वतः खाऊन मोकळे झाले म्हणजे माझ्यासाठी केली आहे.
मग तू आलाच नाही, काय करू आम्ही? किती वेळ वाट बघितली तुझी.
अरविंद शेठचा बड्डे, तर आम्हाला बड्डे पण सेलिब्रेट करायचा आहे. बट मी सकाळचा संध्याकाळ दहा वाजेपर्यंत तिथंच होतो. बट मी दहा वाजेपर्यंत होलसेलच्याच दुकानावर होतो, तिथे थोडंसं काम चालू होतं. आता आलोय घरी, आता जेवण करतो आणि मग बड्डे सेलिब्रेट करू. अरविंद, जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
किती वर्षात झाला तू?
पंचवीस चालू झाला आता.
पंचवीस वर्षात कंप्लीट झाला तू.
चालू झाला का झालं मलाच काय माहित नाही आता.
<laughs> पंचवीस वर्षाचा झाला भावा तू. अरविंद, तुझ्यासाठी गिफ्ट आहे भावा, हे बघ,
कसे?
घालून बघ एकदा. तू नाही. <laughs>
हा?
कसं आहे?
ड्रेसवर मॅचिंग घालते.
मी क्रॉक्स घेणार होतो, पण मी म्हटलं तो क्रॉक्स घालणारच नाही.
खरं ड्रेस
हा माहिती म्हणून नाही घेतले.
आम्ही चालता विषय आपला पण नाही जीवन नाही.
हा क्रॉक्स घातले असते.
हा?
क्रॉक्स मी कधी घातले आता परत?
हा, तेच म्हणे याला नाही.
हलचू, कोणाचा बड्डे आहे? रवी काकाचा आहे म्हणे बड्डे.
अरविंद अरविंद दादाचा आहे म्हणून, अरविंद दादाचा.
ओके ना.
चांगले आहे ना?
कोणाचं आहे बिलो?
एक नंबर ब्रँड आहे.
अरविंद दादा, अरविंद दादा.
ब्रँड आहे. कशी आहे?
ते पहा ना, फॉर्म पहा तिकडे फॉर्म.
जयराम मुझे पसंद है भैया.
चड्डी चड्डी ताप घालून.
ते तिकडे फॉर्म पहा ना, ते फॉर्म पहा ना.
अरे बापले बच्चा.
चड्डी चैन लावली का? चैन
चला अरविंद दादाचा बड्डे, केक कट करू. अरविंद तू इथं बस, हॅपी अॅनिव्हर्सरीच्या इथं.
चैन लावली का? चैन चैन लावली का?
ते पहा ना, तुझं फॉर्म मध्ये उभा राहिला.
एक नंबर आला.
हा मला माहिती आहे, तुझी आणि माझी साईज सेम आहे.
पॅन्टची चैन लावली का?
सह्याद्री मधून. अयो नो नो नो, भाऊचं काय चालू आहे?
नाद करते काय?
असं खोटं बोलायचं नाही. असं हर्षू, असं खोटं बोलायचं नाही.
नाचो जा केक कट करायला जा. Happy birthday to you to you happy birthday dear Arvind Sheth, happy birthday to you.
Guys, तर आजचा आहे नेक्स्ट डे. ऍक्च्युली नेक्स्ट डेची इव्हिनिंग आहे. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. काल ऍक्च्युली काय झालं, जसं अरविंद दादाचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करायचं होतं, मला ना इतकं सर्दीमुळे त्रास व्हायला लागला होता ना, डोकं दुखायला लागलं होतं, नाक जाम झालेलं होतं, खूप बेकार होत होतं मला काल. म्हणून मला काही सुधारलंच नाही. मी बर्थडे सेलिब्रेशनला सुद्धा समोर गेले नाही, वाफ घेतली आणि डायरेक्ट झोपून राहिले. पण मी आराम वगैरेच केलाय, मी काय आज स्पेशल काही केलं नाही. आईंना फक्त दळण करू लागले थोडेफार आणि आरामच केला. तर असा होता आजचा माझा दिवस. म्हणजे एवढा काही इंटरेस्टिंग नव्हता, मी काहीच केलं नाही, फक्त आराम केला. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks.